मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई प्रदेश कार्यालय येथे ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्मानिय बबनरावजी मदने साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि उत्तर पश्चिम मुंबई जिल्हा अध्यक्ष सन्मान्य अजयजी विचारे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष श्री बबनराव मदने यांनी मार्गदर्शन केले आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ओबीसी विभागाने खांद्याला खांदा लावून काम करावे असे विभागाचे मुंबई अध्यक्ष यांनी केले संपूर्ण मुंबईसह राज्यभर बबनराव मदने हे धनगर ओबीसी समाजासाठी गेली पंचवीस वर्षे काम करीत आहे राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबईमध्ये अतिशय चांगले काम सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री पवार साहेब राष्ट्रवादी कार्याध्यक्ष खासदार सन्मानिय श्री प्रफुल्ल पटेल साहेब आणि प्रांताध्यक्ष खासदार श्री सुनील तटकरे साहेब या नेते मंडळांनी साहेब यांच्या गेली पंचवीस वर्षे पक्ष स्थापितपासून पक्षात विविध पदांवर तसेच धनगर ओबीसी समाजात काम करीत आहे यांच्या कामाची दखल घेऊन राज्यातील राज्य महामंडळावर काम करण्याची सद्दी मिळाली पाहिजे ही भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते तमाम धनगर समाजाची भावना आहे आपले वरिष्ठ नेते नावाचा निश्चित विचार हे अपेक्षा पदाधिकारी कार्यकर्ते यांनी व्यक्त केली शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस पार्टीच्या मुंबई प्रदेश कार्यालयात झालेल्या बैठकीत ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष स्वामी चव्हाण मुंबई उपाध्यक्ष भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर उपाध्यक्ष महेंद्रबाई साळुंकी मुंबई सचिव अय्यूब भाई सोलंकी दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष श्रीकांजी मयेकर दक्षिण मुंबई जिल्हा उपाध्यक्ष दिवाकर करेकरा करेकेरा उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष सूरजजी बोहोत दक्षिण मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष रोहित पिहाल ईशान्य मुंबई जिल्हा उपाध्यक्ष संजय तालुका तालुकाध्यक्ष ॲडवोकेट एकनाथ चव्हाण गोविंद चकोर गोविंद पाल विनोद गुरव वार्ड अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे सुरेश मंडल अहमद सोलंकी रविराज खेडेकर प्रशांत सागवेकर सागर पेंढारी जुबेर सय्यद इस्माईल सारंग आणि ओबीसी पदाधिकारी उपस्थित होते अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत मुख्य संपादक संतोष लांडे